आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे ते समजलंच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले
पहिले शिंदे सरांचे धन्यवाद की त्यांनी आजचा व्हिडिओ घ्यावा म्हणून युट्यूबवरती एका व्हिडिओ खाली कमेंट केली होती की ऑटोकॅडचे जे काही बेसिक असेल त्याबद्दल एक व्हिडिओ बनवा. तर त्यांच्या कमेंटला मान देऊन आजचा मी व्हिडिओ तयार करतोय. तर सर्वात पहिले आता आपल्याला cad software चालू करायला लागेल. ऑटोकॅडचा पर्पज काय? ऑटोकॅड जे काही तुम्ही ड्राफ्टिंग वगैरे करण्यासाठी सगळ्यात बेस्ट आत्ताच्या घडील software असेल तर ऑटोकॅड software. डिसेंबर 1982 साली सर्वात पहिले cad लॉन्च झालेले, डिसेंबर 1982 साली. तर आपण cad software ओपन करू. cad software open करायला इथे कॅडचा लोगो दिसतोय तुम्हाला, या लोगोवरती डबल क्लिक करा किंवा एकदा राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर इथे रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटरचा ऑप्शन येतोय, रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटरवरती क्लिक करा किंवा इथे ओपनचा ऑप्शन येतोय, ओपनवरती क्लिक करा. किंवा सगळ्यात सोपा पर्याय यावरती जाऊन डबल क्लिक करा, माऊसचा लेफ्ट क्लिक, तुमचं software ओपन आहे. software ओपन केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला ही जी काही विंडो बघायला भेटेल, आता ह्या विंडो बद्दल आपण थोडीशी अगोदर माहिती घेऊया. इथे दिसतंय तुम्हाला, हे जे माझा माऊसचा कर्सर फिरतोय दिसतोय तुम्हाला, हे काय तुमच्या रिसेंट फाईल आहे. आतापर्यंत तुम्ही ज्या काही फाईल बनवल्या असेल इथे तुम्हाला त्या फाईल दिसणार आहे. त्यानंतर नेक्स्ट इथे फाईल ओपन करण्यासाठी ऑप्शन आहे आणि एखादी फाईल आपल्याला नवीन तयार करायची असेल तर न्यू साठी ऑप्शन आहे. सगळ्यात पहिले आता आपल्याला न्यू फाईल ओपन करायची, तर न्यू वरती क्लिक करा. न्यू वरती क्लिक केलं का तुमची एक नवीन विंडो ओपन होईल. आता आपण सुरुवातीला कोणत्या पार्टला काय म्हणते आता आपण ते बघू आणि ते का गरजेचं आहे तुम्हाला ते थोड्या वेळात समजेलच. आज आपण बेसिक घेतोय, फक्त बेसिक जे काही असेल cad बद्दल की cad चालू केल्यानंतर कोणत्या पार्टला काय म्हणताय किंवा वर्किंग थोडंफार कसं करतो आपण आज ते बघणार आहे. त्यानंतर जर वाटलं तर आपण अजून पुढचा पण एक व्हिडिओ बनवू. आता सुरुवातीला इथे हा जो तुम्हाला ए दिसतोय, इथे ए दिसतोय कोपऱ्यामध्ये, हा ए म्हणजे ऍप्लिकेशन मेनू. त्यानंतर इथून इथपर्यंत तुम्हाला जी विंडो दिसती याचं नाव आहे quick access toolbar. Quick access toolbar म्हणजे काय, इथे तुम्ही ऍप्लिकेशन मेनूवरती क्लिक केला तर तुम्हाला इथे ऑप्शन दिसतोय नवीन फाईल ओपन करण्यासाठी. एखादी फाईल तयार असेल तर ती ओपन करण्यासाठी ऑप्शन आहे, फाईल सेव्ह करण्यासाठी ऑप्शन आहे, फाईल इथून दुसरीकडे सेव्ह ॲज करण्यासाठी ऑप्शन आहे, एखादी फाईल इम्पोर्ट करण्यासाठी ऑप्शन आहे, एक्सपोर्ट करण्यासाठी ऑप्शन. तुम्ही एवढे सारे ऑप्शन बघताय, हा कशात आहे ऍप्लिकेशन मेनूमध्ये. आणि हा जो दिसतोय इथून पर्यंत quick access toolbar, quick access toolbar मध्ये पण तुम्हाला तेच ऑप्शन बघायला भेटतील. इथं दिसतोय तुम्हाला ओपनचा ऑप्शन दिसतोय, न्यूचा सेव्हचा ऑप्शन दिसतोय, सेव्ह ॲजचा ऑप्शन दिसतोय. आता मला इथे न्यूचा ऑप्शन इथे शेवटी आलेला आहे. मला काय करायचं, हा न्यूचा ऑप्शन नकोय मला इथं. मग काय करायचं, इथे हा जो ड्रॉपडाऊनचा ॲरो दिसतोय तुम्हाला, ड्रॉपडाऊनच्या ॲरोवरती फक्त एकदा क्लिक करा. एकदा क्लिक केलं का तुम्हाला इथे भरपूर सारी लिस्ट दिसेल. तुम्हाला त्यापैकी जो ऑप्शन नकोय, मला कोणता ऑप्शन नकोय न्यूचा, न्यू वरती अनटिक करून द्या, तुमचा इथं न्यूचा ऑप्शन हाईड होईल. म्हणजेच ह्या क्विक ॲक्सेस टूलबारचा यूज काय आहे की प्रत्येक वेळेस तुम्हाला इथं आतमध्ये ऍप्लिकेशन मेनू जाण्याची गरज नाही, तुम्हाला इथेच त्या गोष्टी इथेच त्या कमांड भेटणार आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा दिसतोय तुम्हाला, हा जो दिसतोय याचं नाव आहे प्रोजेक्ट टायटल बार.
प्रोजेक्ट टायटल बार एक नंबर जे दिसतंय ॲटोडेक्स, ॲटोडेक्स कंपनीकडे आता सध्या ऑटोकॅडचे कॉपीराईट, ऑटोकॅड software चे कॉपीराईट कोणत्या कंपनीकडे? ॲटोडेक्स कंपनीकडे. आपण जे software वापरतोय software चं नाव आहे इथे, जे व्हर्जन वापरतोय 2024 असेल, 17 असेल, 18 असेल, 19 असेल, कोणतेही व्हर्जन असेल, जवळजवळ सर्वच व्हर्जनचे कमांड सेम आहे. त्यानंतर drawing, जेव्हा केव्हा तुम्ही cad ची फाईल सर्वात पहिले ओपन करशाल, इंटरव्ह्यूला हा क्वेश्चन विचारला होता काही काही ठिकाणी की drawing ची जेव्हा तुम्ही cad मध्ये सगळ्यात पहिली फाईल ओपन करशाल त्या फाईलचं नाव काय असणार, त्या फाईलचं नाव नेहमी काय असणार आहे, drawing वनच असणार आहे. त्यानंतर .dwg हा cad चा फॉर्मॅट आहे. cad ची जे काही फाईल, जसं गाण्याचा MP3 असतो, व्हिडिओचा MP4 आहे, तसं cad चा फाईलचा फॉर्मॅट काय आहे, .dwg म्हणजे डॉट drawing. आणि cad कधी सर्वात पहिले लॉन्च झालं, cad सगळ्यात पहिले लॉन्च झालं डिसेंबर 1982 साली. त्यानंतर हा जो दिसतोय याचं नाव आहे हेल्पिंग टूलबार. आपण मिनिमाइज मॅक्झिमाइज करण्यासाठी हा आपला हेल्पिंग टूलबार. त्यानंतर इथे दिसतंय तुम्हाला हा आपला जो एवढा आहे याचं नाव आहे रिबन बार, रिबन टूलबार. या रिबन टूलबार मध्ये हा होमचा एक टॅब आहे, हा इन्सर्टचा एक टॅब आहे, हा ॲनोटेटचा एक टॅब, TAB tab. हे टॅब हे कशामध्ये, पूर्ण रिबन बार मध्ये. आणि त्यानंतर हा काय दिसतोय तुम्हाला, हा ड्रॉचा पॅनल आहे, हा एवढा दिसतोय हा पॅनल. आपण कशामध्ये, होम मध्ये. हा मॉडिफायचा एक पॅनल आहे, हा ॲनोटेशनचा एक पॅनल आहे, लेअरचा एक पॅनल आहे. हे पॅनल सर्व कशामध्ये, ह्या होमच्या टॅबमध्ये. इन्सर्ट मध्ये दुसरे काही टॅब पॅनल बनवून दिले त्यांनी, ब्लॉक डेफिनेशनचा पॅनल आहे, रेफरन्सचा पॅनल आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट पुढचा ॲनोटेटचा टॅब ओपन केला की ॲनोटेटच्या टॅबमध्ये एक टेक्स्टचा पॅनल दिसतोय. हे पॅनल तुम्ही इथून मूव्ह करू शकता, याच्यावरती फक्त माऊसचा लेफ्ट क्लिक करा, तुम्ही तो माऊस कुठूनही तुम्ही कुठेही ठेवू शकता, तुम्हाला जिथे ठेवायचे तिथे ठेवू शकता. परत त्या जागेवर न्यायचंय, परत तुम्ही त्यावरती क्लिक करून होल्ड करून धरा आणि जिथे न्यायचं तिथे जाऊन सोडून द्या, तो तिथे टॅब परत ऍडजस्ट होऊन जाईल. हा झाला तुमचा ड्रॉचा पॅनल. आता ड्रॉचा पॅनल कधी कधी काय होतं, हे दोन ह्या साऱ्या गोष्टी हाईड होऊ जाऊ शकतात. हाईड होऊन जाऊ शकता म्हणजे काय होऊ शकतं, समजा कधी कधी हा ड्रॉचा पॅनल आहे हा हाईड झाला, तुम्हाला सापडत नाही, तर पॅनिक व्हायची गरज नाही. आता हाईड कसं करायचं आपण अगोदर ते बघू. कोणत्या तरी एका टॅबवरती जायचं, कोणत्या आता ड्रॉ हाईड करायचा म्हणजे आपल्या होम टॅबवर जावं, होम टॅबवरती जा, इथे शो पॅनलचा ऑप्शन आहे, शो पॅनलवरती क्लिक करा. इथे कोणता आहे ड्रॉ, ज्याच्यावरती टिक याचा अर्थ त्या त्या गोष्टी चालू आहे. ड्रॉवरती टिक करून द्या, तिथून तो टॅब सॉरी तिथून तो पॅनल हाईड झाला, झाला पॅनल हाईड. आता मला जर शॉर्टकट माहित असेल, मला लाईनचा शॉर्टकट माहिती एल एंटर, तरच मी काम करू शकणार आहे. मला पॉलीलाईनचा शॉर्टकट माहिती आहे PL, PL type केलं म्हणजे पॉलीलाईन आलं. मला माहिती आहे सर्कलचा shortcut C enter, C enter केलं सर्कल येणार. मला रेक्टँगल बनवायचं, रेक्टँगलचा शॉर्टकट माहिती आहे मला RAC, RAC type केलं माझा रेक्टँगल तयार होणार. पण आता मला शॉर्टकट माहिती नाही, मला तो जो काही पॅनल हाईड केला तो पॅनल आणायचा आहे. ते आणायची सेम पद्धत, होमवरती जायचं. आता होमवरला पॅनल हाईड आहे म्हणून आपण होमवरती जातोय. होमवरती गेलो, त्यानंतर शो पॅनलवरती क्लिक करा, कोणता पॅनल हाईड आहे, ड्रॉवरती क्लिक करा, तो येऊन जाणार. कधी कधी काय होतं, तुमचं इथून पूर्ण हा टॅबच हाईड होऊन जातो. हाईड होतं म्हणजे काय होतं, सेम प्रोसेस, कोणतरी काय करेल, इथे क्लिक करेल, शो टॅबवरती जाणार, कोणता टॅब हाईड करायचा समजा मला होमचा झाला टॅब हाईड, घाबरून जायची गरज नाही, आपल्याला तो आणायचा आहे एकदम सिंपल पद्धत. कोणत्या तरी टॅब हाईड झाला म्हणजे कुठे जाऊन क्लिक करा, ते क्लिक करा, शो टॅबचा ऑप्शन, शो टॅबवरती क्लिक करा, क्लिक करतोय म्हणजे मी राईट क्लिक करतोय. मी जेव्हा म्हणजे फक्त क्लिक करतोय तेव्हा लेफ्ट क्लिक, आणि जेव्हा मी सांगेल राईट क्लिक तो राईट क्लिकच असेल. कोणत्या तरी एका टॅबवरती जा, कोणत्या तरी एका टॅबवरती जा, कुठे जा, कोणत्या तरी एका टॅबवरती जा. इथे शो टॅबचा ऑप्शन आहे, वरती क्लिक करा, तो येऊन आला. काही डाऊट इथपर्यंत? एकदम सिम्पल. आपण काय करणार आहे आज, एकदम सिम्पल पद्धतीने जे काही कमान असेल त्या कमान आपण बघणार आहे, फक्त थोडंसं एक ओव्हरलुक करून घेणार आहे, तर तुम्हाला फायदा होईलच. तुम्ही अगोदर तुम्हाला करायचं असेल तरी आज तुम्हाला काहीतरी एक ना एखादी तरी एखादी नवीन गोष्ट माहीत होईल याची गॅरंटी. हे झालं इथपर्यंत. त्यानंतर नेक्स्ट दिसतोय तुम्हाला हा पॅनल तर माहित झाला, पॅनल हाईड कसा करायचा, टॅब हाईड कसा करायचा. याला पूर्ण याला काय म्हणतात, रिबन बार म्हणतात. हा जो पूर्ण दिसतोय तुम्हाला या पूर्ण याचं नाव आहे रिबन बार. कधी कधी तुमचं पूर्ण रिबन बारच हाईड होतो. हाईड झाला म्हणजे काय होणार आहे, कोणीतरी तो हाईड करून टाकेल, असा हाईड झाला. आता मला तो आणायचा आहे, कसं आणणार, त्याचं नाव काय सांगितलं मी तुम्हाला, रिबन बार. त्याचं नाव टाईप करा RIBBON. आला एक नंबरचा ऑप्शन रिबन, इथे क्लिक करा, तो येऊन जाईल. त्यानंतर ही खालची लाईन दिसते, हिचं नाव आहे फाईल टॅबची लाईन. ही जी लाईन दिसते तुम्हाला ब्लॅक कलरची, नाव फाईल टॅबची लाईन. या लाईनचा पर्पज काय आहे, समजा तुम्ही कोणती फाईल ओपन केली drawing वर, तुम्ही इथे फीत आणि इंचेस मध्ये काम करताय, इथे फीत आणि इंचेस मध्ये काम करतोय. आता मी एक नवीन फाईल ओपन करणार आणि मला मीटर मध्ये काम करायचंय, किंवा मला सेंटीमीटर मध्ये काम करायचंय, किंवा मला फीत आणि इंचेस मध्ये काम करायचंय. म्हणजे काय करायचंय, मला एकाच वेळेस 2-3 फाईल वरती काम करायचंय. तर आपल्याला एकाच वेळेस 2-3 फाईल ओपन करता येणार cad मध्ये. असं नाही की आता तुमची एक फाईल चालू आहे मग ती क्लोज करावी लागेल आणि मग दुसरी ओपन करायची, तसं अजिबात करायची गरज नाही. इथे फाईल टॅब वरती इथे प्लसचा ऑप्शन आहे, प्लस वरती क्लिक करा, एक नवीन फाईल तुमची एका क्लिक मध्ये ओपन झाली. त्या क्लिक मध्ये तुमची काय झाली, नवीन फाईल ओपन झाली. आता आपण काय करू, नवीन फाईल ओपन झाली. आता नवीन फाईल ओपन झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, एका क्लिक मध्ये काय झाली, आपली एक नवीन फाईल ओपन झाली. आता नवीन फाईल ओपन झाली, आता इथे तुम्ही वेगळं काहीतरी drawing तयार करू शकता. परत तुम्हाला पहिल्या drawing वरती स्विच व्हायचंय तर इथे क्लिक करा, तुम्ही परत पहिल्या drawing वरती आला. म्हणजे एकाच वेळेस तुम्ही हव्या तेवढ्या इथे फाईल ओपन करू शकता. याचं नाव आहे फाईल टॅब. या लाईनचं काय नाव आहे, फाईल टॅब. कधी कधी हा फाईल टॅब ऑप्शन इथून हाईड होतो. हाईड होतो म्हणजे काय होतो, कोणीतरी इथे व्ह्यू मध्ये जाणार, व्ह्यू मध्ये गेला की फाईल टॅबचा ऑप्शन दिसतोय. फाईल टॅब वरती क्लिक करा, तो हाईड होतोय. झाला आहे, मला आणायचा आहे तो आणण्यासाठी सगळ्यात पहिला ऑप्शन इथे जायचं, इथे फाईल टॅबचा ऑप्शन इथून येणार, किंवा त्याचं नाव काय सांगितलं मी तुम्हाला, फाईल टॅब. फाईल टॅब नाव टाईप करा, एक नंबरचा ऑप्शन आला फाईल टॅब, तो येऊन जाणार. त्यानंतर नेक्स्ट दिसतोय तुम्हाला जिथे व्हाईट कलरचा दिसतोय, हा तुमचा व्हाईट कलरचा काय आहे, आपण इथे काम करणार आहे, हा तुमचा वर्किंग एरिया आहे. याला काय नाव दिलंय, वर्किंग एरिया. वर्किंग एरियाचा पर्पज आहे की आपण त्या ठिकाणी काम करणार आहे. हे जे काम करणार आपण कुठे काम करतो, वर्किंग एरिया. आणि जाऊन जो माऊसचं जे मिडल बटन आहे माऊसचं जे मिडल बटन आहे, स्क्रोल आहे, त्याचा यूज काय करू शकतो आपण? झूम इन आणि झूम आउट करण्यासाठी माऊसच्या मिडल बटनाचा यूज करतोय. मी माऊसचं जे मिडल बटन ते पुढे सरकवतोय, माझं काय होतंय? झूम होतंय. मी माऊसचं मिडल बटन पाठीवर सरकवतोय, काय होतंय? झूम कमी होतोय. म्हणजे झूम इन आणि झूम आउट करण्यासाठी आपल्याला माऊसच्या मिडल बटनाचा यूज होणार आहे. आता याचा यूज का होणार आहे? आता आपलं drawing पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं? drawing थोडंसं बाजूला सरकून शेजारी काम करायचंय. मग आता वर्किंग एरिया काय आहे? वर्किंग एरिया आपल्याला थोडासा प्लॅन बनवलं तर बाजूला सरकावं लागेल. मग काय करायचं? माऊसचं जे मिडल बटन आहे हे दाबून धरा आणि फक्त माऊस बाजूला करा. किंवा आता कधी कधी काय होतं, काम करू करू माऊसचं मिडल बटन वर्क नाही करत. तर माऊसचं मिडल बटन काम करत नसेल तर त्यासाठी काय पर्याय आहे? इथे नेव्हिगेशन बार आहे. ह्या टॅबला काय म्हणताय, ह्या पॅनलला काय म्हणतात? Navigation bar. त्या नेव्हिगेशन बारवरती इथं पॅनचं ऑप्शन, पॅन वरती क्लिक करायचं आणि आता माऊस साईडच्या लेफ्ट साईडच्या बटनाने, माऊसच्या लेफ्ट साईडच्या बटनाने काय करतोय आता आपण ते बाजूला सरकवतो जे drawing बनवले. झूम इन आणि झूम आउट करण्यासाठी माऊसचं मिडल बटनच वर्क होतंय. पण जर बाजूला सरकवण्यासाठी काय करतोय मी आता माऊसच्या लेफ्ट साईडच्या बटनाने यूज करतोय. मला कमांड मधून बाहेर येण्यासाठी एस्केप, कीबोर्डवरती तो आपला वरती एस्केप बटन आहे, ते एस्केप बटनाचा यूज करून आपण काय करू शकतो, कमांड मधून बाहेर येणार आहे. पण कधी कधी काय होतं, हा नेव्हिगेशन बार सुद्धा इथून हाईड होतो. हाईड होतो म्हणजे काय, कोणतरी असं हाईड करून टाकेल. आता मला काय करायचंय, मला पॅन ऑप्शन घ्यायचा आहे, इथून पॅन ऑप्शन घ्यायचा आहे, तर मला इथे कमांडच सापडत नाही. याचा अर्थ काय केला की नेव्हिगेशन बार हाईड केला. तो आणायचा आहे, कसा आणणार? व्ह्यू मध्ये जा, व्ह्यू मध्ये गेल्यानंतर इथे नेव्हिगेशन बारचा ऑप्शन दिला जाईल. कुठे? इथे नेव्हिगेशन बार दिसतोय तुम्हाला, इथे क्लिक करा नेव्हिगेशन बार वरती, तो येऊन जाईल. किंवा आता शॉर्टकट पण आहे. शॉर्टकट काय, पॅन, पॅन टाईप करा. पॅन टाईप केला का तुम्हाला पॅन कमांड ऍक्टिव्हेट होऊन जाणार आहे. कमांड मधून बाहेर जायचं असेल तर एस्केप. त्यानंतर हा जो दिसतोय तुम्हाला याचं नाव आहे व्ह्यू क्यूब. व्ह्यू क्यूबचा यूज आता आपल्या 2D मध्ये तर काय होणार नाही. व्ह्यू क्यूबचा यूज कधी होतो, जेव्हा तुम्ही 3D मध्ये काहीतरी काम करताय. 3D मध्ये काम करण्यासाठी तुम्ही व्ह्यू क्यूबचा यूज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट दिसतोय हा तुम्हाला इथे, याचं नाव आहे UCS icon. याचं काय नाव आहे, जे एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस दिसते याचं नाव आहे UCS icon. UCS icon तुम्हाला हाईड करायचा असेल, इथं नकोय मला, डिस्टर्ब करतोय, मला नकोय इथे, तर इथे हा जो व्ह्यू मध्ये गेलो आपण, इथे व्ह्यूचा टॅब मध्ये गेलो, इथे UCS icon दिसतोय कोपऱ्यात, इथे क्लिक करा, तो हाईड होतोय. परत आणायचा, मला गरज आहे, आला परत. पण काय होतंय, तो इथं माझ्या drawing मध्ये होतोय. मला काय करायचंय, मला तो इथून उचलायचा आहे आणि इथे फिक्स करून ठेवायचा आहे, इथून तो हल्लाच नाही पाहिजे, याला फिक्स करायचा. ह्या UCS icon वरती जायचं, माऊसचा राईट क्लिक करायचं, राईट क्लिक केला की इथे UCS icon सेटिंगचा ऑप्शन, इथे क्लिक करा, इथे show UCS icon at origin वरती क्लिक करून द्या. आता तुम्ही किती झूम इन झूम आउट करा, तुमचा UCS icon आता इथे सेट झाला, तो इथून हलणार. कधी कधी व्ह्यू क्यूब हाईड झाला असेल तर इथून हाईड होणार आहे, आणायचं आहे परत येऊन जा, तो येऊन जाईल. त्यानंतर लास्ट वालीची लाईन दिसते तुम्हाला, याचं नाव आहे कमांड लाईन. याचं काय नाव आहे? Command line. Command लाईनचा पर्पज काय, cad मध्ये कोणतीच गोष्ट पाठ करायची गरज नाही. cad मध्ये तुम्ही कोणतीही कमांड पाठ करायची गरज नाही. तुम्हाला काय करायचं, फक्त कमांड घ्यायची. समजा लाईन कमांड घेतली तर तो आपल्याला इन्स्ट्रक्शन देणार आहे की लाईनचा पहिला पॉईंट द्या, लाईनचा नेक्स्ट पॉईंट द्या, लाईनचा नेक्स्ट पॉईंट द्या, नेक्स्ट पॉईंट द्या. तुम्ही रेक्टँगल कमांड घ्या, तो तुम्हाला सांगणार आहे पहिला कॉर्नर पॉईंट, तो सांगतोय तुम्हाला स्पेसिफाय फर्स्ट कॉर्नर पॉईंट, तो सांगतोय तुम्हाला दुसरा कॉर्नर पॉईंट. तुम्ही सर्कल कमांड घ्या, तो सांगतोय तुम्हाला सेंटर द्या.
तो सांगतोय तुम्हाला रेडियस द्या. म्हणजे कमांड लाईन तुमच्या स्क्रीनवर असणं कायम गरजेचं आहे. कमांड लाईनचा हाच पर्पज आहे की तो आपल्याला इन्स्ट्रक्शन देणार आहे की कोणती कमांड कशी वापरायची. पण समजा कमांड लाईन कधी कधी तुमच्या स्क्रीनवरून हाईड होऊन जाईल. झाली हाईड, मला कमांड लाईन हाईड झाली, मला आणायची ती कशी आणणार? सगळ्यात पहिले पद्धत व्ह्यू मध्ये जायचं. व्ह्यू मध्ये गेले का इथे कमांड लाईन म्हणून कमांड दिलेली आहे. कुठे कमांड लाईन आहे इथे हा दिसतोय तुम्हाला, इथे क्लिक करा ती येऊन जाईल. पण मला शॉर्टकट की माहित पाहिजे कमांड लाईनची. शॉर्टकट की काय आहे? कंट्रोल प्लस आणि 9 बटन दाबायचं. कंट्रोलचं बटन दाबायचं आणि 9 बटन दाबा, तुमचा जो काही असेल ती कमांड लाईन येऊन जाईल. त्यानंतर हा जो दिसतोय याचं नाव आहे लेआउट टॅब. ह्या टॅबचं काय आहे? लेआउट टॅब. म्हणजे आपण जे काही बनवतोय ते कागदावरती कसं दिसेल ते लेआउट टॅबवरती तुम्ही क्लिक करून बघू शकता. लेआउट टॅब कधी कधी हाईड होऊन जातो. हाईड होणार म्हणजे काय होणार, इथून जाऊन तो तरी लेआउट टॅब बंद करेल. परत आणायचं आहे मला, परत आणण्यासाठी ते क्लिक करा, तो येऊन जाईल. त्यानंतर खाली जी लाईन दिसते तिला स्टेटस बार किंवा ऑप्शनल टूल बार म्हणते. हा काय तुमचा ऑप्शनल टूल बार. या ऑप्शनल टूल बार इथे drawing कोऑर्डिनेट आहे, इथे स्नॅप आहे, खूप साऱ्या कमांड आहे. या खूप साऱ्या कमांड आपण इथून वापरू शकतो. हे आहे आपले cad चं बेसिक. cad चं इंट्रोडक्शन बघितलं आपण.
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओही फायद्याचा तयार झाला यात तीळ मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय कितीही सोपा असो, अवघड असो, साईटच्या रिलेटेड असो, civil engineering किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, 10वी 12वीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, एखादा टॉपिक असो, civil software च्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसं की एक्सेल, वर्ड, PPT related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिनधास्त कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिनधास्त कमेंट करो.